नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या मनापासून स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हापूस आंबा कसा पारखायचा किंवा कसा घ्यायचा किंवा ओरिजिनल हापूस आंबा कसा असतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. किंवा मग जर तुम्हाला हापूस आंबा निसंकोच कुठून ऑर्डर करावा शंभर टक्के खात्रीशीर, किंवा मग हापूस आंबा जर विकत घ्यायचा असेल तर शंभर टक्के खात्रीशीर कुठून ऑर्डर करावा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट्समध्ये कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेन. शंभर टक्के खात्रीशीर हे आंबे आपल्याला घरपोच होतात. त्यामुळे काय होईल की आपण ओरिजिनल हापूस आंबा खाऊ. बाजारामध्ये बरेचसे लोक असे आंबे विकतात हापूस म्हणून, आपल्याला ओरिजिनल आंबा खायला भेटत नाही. तर गोड असा स्वादिष्ट हापूस आंबा खायचा असेल तर चला तुम्ही मला कमेंट्स करा. तर हापूस आंबा असा थोडासा लालसर असतो आणि आतून एकदम ऑरेंजिश असतो. तर चला आपण हे कापून बघूया. यासाठी आपल्याला ह्याला छानसं धुवून घ्यावं लागेल. धुवल्याच्या नंतर हा आपण पार्ट काढून टाकूया. असा एकदम ऑरेंज आंबा असतो. तर यापासून रस बनवायचा असेल तर कसा बनवावा हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर यांच्याकडे जर आपण आंबे ऑर्डर केले तर आपल्याला असे थोडे थोडे कच्चे पण देतात, एकदम पिकलेले आंबे देत नाही, थोडेफार पिकलेले आणि बाकीचे आंबे एक लहर त्यांचा पिकलेला असतो, एक लहर ही असे थोडे थोडे कच्चे असतात. तर जेवढे उरले त्यापासून मी तुम्हाला व्हिडिओ आजचा दाखवत आहे. तर निसंकोच तुम्ही आंबे ऑर्डर करा. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.